नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दामोदर चव्हाण, मुक्त विद्यापीठ सूचनापत्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये कृषी विज्ञान विद्याशाखा ही चालविली जाते. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना कृषी शिक्षणाच्या फारशा संधी आज उपलब्ध नाहीत. असं असताना भारत सरकारने नवीन कृषी औद्योगिक धोरण स्वीकारल्यापासून कृषी क्षेत्रात मोठमोठे उद्योगसमूह आणि कारखानदार प्रवेश करीत आहेत. कृषी क्षेत्रात महा मोठी स्पर्धा सुरू झालेली आहे. आज सामान्य शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती पद्धतीत बदल करून आधुनिक आधुनिक शेतीबद्दलचे नवनवीन तंत्रज्ञान आणि कौशल्ये आत्मसात करून घेण्याची फारच तातडीची गरज निर्माण झालेली आहे. ही स परिस्थिती ओळखून शेतकऱ्यांच्या मुलामुलींना कृषी शिक्षणाची संधी जवळच्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी मुक्त विद्यापीठाने पुढील पदवी आणि पदविका अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. त्यातले पदविका अभ्यासक्रम पुढीलप्रमाणे आहेत. कृषी विज्ञान पदवी म्हणजे Bachelor of Science in Agricultural, जिचा शॉर्ट फॉर्म आहे बी एस सी ॲग्री. दुसरी आहे उद्यानविद्या पदवी, Bachelor of Science in Horticulture, जिचं शॉर्ट फॉर्म आहे बी एस सी हॉर्टी. तसेच पदविका डिप्लोमाही अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. त्यात माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम, उद्यानविद्या पदविका शिक्षणक्रम, कृषी विज्ञान कृषी व्यवसाय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम, कृषी पत्रकारिता पदविका अभ्यासक्रम, फळबाग उत्पादन पदविका अभ्यासक्रम, भाजीपाला उत्पादन पदविका अभ्यासक्रम, फुलशेती व प्रांगणविद्या पदविका अभ्यासक्रम, तसेच पर्यावरणशास्त्र अभ्यासक्रम अशा प्रकारचे विविध पदविका अभ्यासक्रम विद्यापीठाने सुरू केलेले आहेत. आज आपण कृषी अधिष्ठान अभ्यासक्रम, ज्याचा सांकेतिक कोड नंबर आहे टी बारा, म्हणजेच फाउंडेशन इन ॲग्रिकल्चर ह्या प्रमाणपत्र अभ्यासक्रमाची ओळख करून घेणार आहोत. हा अभ्यासक्रम शास शासनाच्या विविध आस्थापनांमध्ये नोकऱ्यांसाठी पात्र ठरविण्यात आलेला आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे विद्यापीठाच्या पोर्टलवर जाऊन कृषी शिक्षणाक्रमाची माहिती पुस्तिका प्रथम डाउनलोड करून संपूर्ण त्याचं वाचन करावं, संपूर्ण माहिती समजून घ्यावी.
नंतर मग प्रवेशासाठी प्रयत्न करावे. तर ह्या कृषी अधिष्ठान अभ्यासक्रमाचे प्रवेश पात्रता आहे इयत्ता बारावी पास किंवा नापास, परंतु परीक्षेत मिळालेल्या शेकडा गुणांची संख्या, माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र परीक्षेतील शेकडा गुण, तसेच महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या बारावी समकक्ष शिक्षणक्रमातील शेकडा गुण, म्हणजे शेकडा गुणा परीक्षेत अंतिम परीक्षेत मिळालेल्या गुणांची शेकडेवारी लक्षात घेतली जाते. अभ्यासक्रम कालावधी. अभ्यासक्रमाचा कालावधी एक वर्षाचा आहे. शिक्षणक्रम शुल्क. शिक्षणक्रम शुल्क वार्षिक सहा हजार रुपये आहे. प्रवेश प्रक्रिया. प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनेच होते. प्रवेशासाठी कागदपत्रे: पासपोर्ट साईज फोटो, स्वतःची सही असलेली फोटोकॉपी, जन्मदाखला, पात्रता परीक्षा गुणपत्रक, आरक्षणविषयक दाखले, तशी ही सर्व कागदपत्रे पंच्याहत्तर डी पी आयमध्ये स्कॅन केलेली असावी. प्रवेश पात्रता. प्रवेश क्षमता म्हणजे अभ्यास केंद्राची प्रवेश क्रम क्षमता. एप एका अभ्यास केंद्रामध्ये प्रवेश क्षमता फक्त साठ राहील. गुणवत्तेनुसार प्रवेश दिला जाईल, परंतु प्रवेश अर्जाची संख्या साठपेक्षा कमी असल्यास गुणवत्ता यादी न करता सर्वांना प्रवेश दिला जाईल. गुणवत्ता यादी. गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर पहिल्या गुणवत्ता यादीनुसार दिलेल्या मुदतीत प्रवेश देण्यात येईल. प्रथम गुणवत्ता यादी संपल्यानंतर दुसऱ्या गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार प्रश प्रवेश देण्यात येईल. तसेच एकापेक्षा जास्त कृषी शिक्षण क्षेत्रावर प्रवेश घेता येऊ शकतो. कोणत्याही एकाच ठिकाणी प्रवेश दिला जाईल. अभ्यासक्रम. कृषी अधिष्ठान शिक्षणक्रमाच्या अभ्यासासाठी पुढील चार विषयांचा अभ्यासक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. एक, A G R two zero one मृदशास्त्राची मूलतत्वे आणि कार्यपद्धती. दोन, ए जी आर दोनशे दोन वनस्पती वाढीची मूलतत्वे आणि कार्यपद्धती. तीन, ए जी आर दोनशे तीन पीक संरक्षणाची मूलतत्वे आणि कार्यपद्धती. आणि चौथा विषय आहे ए जी आर दोनशे चार पीक उत्पादनाची मूलतत्वे आणि कार्यपद्धती. हा अभ्यासक्रम फाउंडेशन कोर्स म्हणजेच अधिष्ठान अभ्यासक्रम आहे आणि तो मुक्त विद्यार्थ्या विद्यापीठाच्या ॲग्रिकल्चरच्या सगळ्या प्रमाणपत्र, पदवी किंवा इतर कोणत्याही अभ्यासक्रमांसाठी उपयुक्त <clears throat> आहे. मूल्यमापन पद्धती. अंतर्गत मूल्यमापन आणि अंतिम मूल्यमापन <clears throat> अशा दोन मूल्यमापन पद्धती व वापरल्या जातात.
अंतर्गत मूल्यमापन. प्रत्येक विषयाची वीस गुणांची लेखी परीक्षा आणि वीस गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येते. वीस गुणांच्या लेखी परीक्षेमध्ये वीस एम सी क्यू टाईप प्रश्न विचारले जातात. वीस गुणांच्या प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये दहा गुणांसाठी प्रयोग प्रयोगांची कार्यपद्धती लिहून दाखविण्याचा उपक्रम असतो आणि दहा गुण दिलेल्या दहा नमुन्यांबाबत विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देणे असा अशा स्वरूपाचं असतं. अंतर्गत लेखी परीक्षेसाठी अर्धा तास आणि अंतर्गत परीक्षेसाठी दोन तास वेळ दिला जातो. अंतिम मूल्यमापन. विद्यापीठामार्फत प्रत्येक विषयासाठी ऐंशी गुणांची लेखी परीक्षा आणि ऐंशी गुणांची प्रात्यक्षिकाची परीक्षा घेतली जाते. ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेसाठी पाच गुणांचे सोळा प्रश्न विचारले जातात. ऐंशी गुणांच्या प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये तीस गुण दिलेल्या दोन प्रयोगांची कार्यपद्धती लिहून प्रयोग करून दाखविण्यासाठी असतात. तीस गुण दिलेल्या पंधरा नमुन्यांबाबत विचारलेल्या प्रश्नांसाठी आणि दहा गुणांची तोंडी परीक्षा तसेच दहा गुण कार्यपुस्तिकेसाठी दिले जातात. अंतिम लेखी परीक्षेसाठी आणि अंतिम प्रात्यक्षिक परीक्षेसाठी प्रत्येकी तीन तास वेळ दिला जातो. महत्त्वाची नोंद म्हणजे कोणताही कृषी शिक्षणक्रम यशस्वीरित्या पूर्ण करून प्रमाणपत्र मिळविण्यासाठी प्रत्येक विषयाच्या लेखी परीक्षा आणि प्रात्यक्षिकांमध्ये स्वतंत्रपणे किमान पन्नास गुण मिळविणे अनिवार्य आहे. आता अत्यंत महत्त्वाच्या सूचना. कोणत्याही पदविका म्हणजे डिप्लोमा अभ्यासक्रमास प्रवेश घेताना कृ कृषी अधिष्ठान अभ्यासक्रम म्हणजे टी बारा पूर्ण करणे आवश्यक आहे. ए टी के टी मिळत नाही. एकदा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची नोंदणी तीन वर्षांपर्यंत चालू राहील. त्यापुढील कालावधीसाठी अभ्यासक्रम पूर्ण न झाल्यास नव्याने प्रवेश घ्यावा लागेल. मुक्त कृषी शिक्षण केंद्राची पुढील विभागांमध्ये केंद्रे आहेत: अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि नांदेड. एका विद्यार्थ्यास एका वेळी केवळ एकाच कृषी कृषी शिक्षण केंद्रावर एका कृषी शिक्षणक्रमासाठी प्रवेश दिला जातो. पुनर्विद्यार्थीसाठी सूचना. पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी एक अथवा अधिक पेपरसाठी एकूण परीक्षा शुल्क म्हणून पाचशे रुपये भरणे आवश्यक आहे. सर्व शिक्षणक्रमांसाठी सर्व मुक्त कृषी शिक्षण केंद्रांवर पहिले संपर्क सत्र ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येईल.
पदवी शिक्षणक्रमाच्या महत्त्वाच्या तारखा. पदवी शिक्षणक्रमासाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करणे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होते. प्रथम गुणवत्ता यादी फेरी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर केली जाते. दुसरी गुणवत्ता यादी प्रसिद्धी आणि प्रवेश सप्टेंबर दुसरा आठवडा. शिल्लक जागांची माहिती आणि प्रवेश सप्टेंबरचा तिसरा आठवडा. पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी सप्टेंबरचा तिसऱ्या आठवड्यापासून सुरुवात होते. संपर्क सत्रांचा कालावधी ऑक्टोबर ते एप्रिल दरम्यान असतो. अंतिम परीक्षा एप्रिल ते मेपर्यंत घेतली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली कृषी अधिष्ठान अभ्यासक्रमाची म्हणजे फाउंडेशन कोर्सची धावती ओळख. मित्रांनो, कृषी क्षेत्रात हा डिप्लोमा खूप महत्त्वाचा आणि आधारभूत आहे. तर हा प्र हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.